कॉर्डलेस मध्येच बोल बेटा. सेंटरमधून कॉर्डलेस.
Hello, hello.
आदरणीय व्यासपीठ, उपस्थित मान्यवर आणि माझ्या लाडक्या समाज बांधवांना माझा नमस्कार. आज या ठिकाणी उभे राहून तुमच्याशी संवाद साधताना मला अभिमान वाटत आहे. मी आज एक मुलगी म्हणून नाही, तर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचा वारसा पुढे नेणारी एक लेक म्हणून तुमच्यासमोर उभी आहे. माझा प्रवास हा केवळ एका शहरातून दुसऱ्या शहरात जाणारा प्रवास नाही, तर तो एका सर्वसामान्य कुटुंबातून निघालेल्या मुलीचा स्वप्नांच्या शोधात चाललेला प्रवास आहे. बुद्धिमत्ता ही कोणाची मक्तेदारी नसते, ती कष्टाने आणि सातत्याने मिळवावी लागते. हेच मी माझ्या प्रवासातून शिकले आहे. माझ्या यशाचे तीन महत्त्वाचे टप्पे होते. पहिलं म्हणजे शिक्षणाची ताकद. माझ्या प्रवासाची सुरुवात ही माझ्या वर्गातील पहिल्या बाकावरून झाली. सावित्रीबाईंना आपल्याला शिक्षणाचे शस्त्र दिले आणि त्याच शस्त्राच्या जोरावर मी इथपर पुढे झाली आलेली आहे. आज जेव्हा मी भारतभर फिरते, तेव्हा मला जाणवते की शिक्षण हे असे साधन आहे जे आपल्याला जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात मान मिळवून देते. दुसरं म्हणजे महाराष्ट्राचे संस्कार आणि भारताची क्षितिजे. महाराष्ट्राच्या मातीत मला जिद्द मिळाली आणि भारताच्या कानाकोपऱ्यात मला संधी मिळाली. मी जेव्हा दिल्लीत असते किंवा दक्षिणेत काही सत्कार मिळवासाठी जाते किंवा काही एक्झाम देण्यासाठी जाते, तेव्हा माझ्या डोळ्यांसमोर नेहमी माझा समाज असतो. आपल्या समाजातील मुलींना केवळ चौकटीत राहू नये, तर आभाळाच्या गवसणी घालावी, हेच माझे ध्येय आहे. तिसरं म्हणजे अडथळ्यांवर मात. प्रवास करताना अनेकदा भाषा, संस्कृती आणि इतर आव्हाने समोर उभी होती, पण मनात एकच विचार होता, जर सावित्रीबाईंना त्या काळी संघर्ष केला नसता तर मी आज इथे पोहोचलेच नसते. हाच विचार मला ऊर्जा देतो. माझ्या तरुण मित्रमैत्रिणींना मला एकच सांगायचे आहे, तुमची स्वप्ने मोठी ठेवा. परिस्थितीच्या दडपणे खाण्यापेक्षा बुद्धिमत्तेच्या बळावर स्वतःचे स्थान निर्माण करा. आज तंत्रज्ञान आणि शिक्षणाच्या संधी आपल्या दारात पोहोचल्या आहेत, त्यांचा वापर करा. शेवटी माझ्या यशात माझ्या आईवडिलांचा, शिक्षण शिक्षकांचा आणि समाजाच्या आशीर्वादाचा मोठा वाटा आहे. मी भारतभर फिरत असताना केवळ एक व्यक्ती म्हणून जात नाही, तर माळी समाजाची एक सुजाण प्रतिनिधी म्हणून वावरते. मला खात्री आहे की उद्या माझ्यासारख्या.
हजारो मुली या समाजातून बाहेर पडतील आणि देशाच्या प्रगतीसाठी आपले योगदान देतील. जाता जाता मी इतकेच म्हणून जातील की नव्या वाटा चौकाळताना पावले कधी थकणार नाही. सावित्रीच्या लेकी आम्ही कधीच मागे हटणार नाही, कधीच मागे हटणार नाही. धन्यवाद.